राज्यभर खळबळ उडवणाऱ्या बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात काल म्हणजेच मंगळवारी झालेल्या सुनावणीत महत्त्वपूर्ण घडामोड घडली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी जो आहे walmik karad यानं दाखला दिलेला दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयानं अक्षरशः फेटाळून लावलाय. विशेष म्हणजे सरकारी पक्षाचे वकील ॲडव्होकेट ujwal nikam यांनी न्यायालयात अत्यंत ठाम आणि भक्कम भूमिका घेतली आणि त्यांनी साक्षी पुरावे आणि घटनास्थळी सापडलेले पुरावे सादर करत आरोपीच्या निर्दोषत्वाच्या दाव्याला पूर्णतः आव्हान दिलं आणि त्यांच्या प्रभावी युक्तिवादामुळेच न्यायालयानं कराडचा जो अर्ज होता तो फेटाळून लावण्याचा निर्णय दिलाय. काल कोर्टात नेमकं काय काय झालं आणि त्यानंतर वाल्मिकच्या वकिलांनी काय काय युक्तिवाद केला या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर फक्त बीडच नाही तर संपूर्ण राज्यात राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर गंभीर आरोप ठेवत मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. पोलीस तपास अधिक गतीनं सुरू असताना सुद्धा या प्रकरणातील एक महत्त्वाचा आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध पातळीवर अजूनही प्रयत्न करत आहेत. या प्रकरणात एकीकडे प्रसिद्ध सरकारी वकील ujwal nikam हे Santosh Deshmukh यांच्याकडून न्यायासाठी लढत आहेत, तर दुसरीकडे आरोपी walmik karad याचं प्रतिनिधित्व वकील विकास खाडे यांनी कालच्या कोर्टामध्ये केलंय. आतापर्यंत कोर्टात या प्रकरणाच्या दहा सुनावण्या पार पडल्या असून दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आलाय आणि काल सुद्धा या प्रकरणाची सुनावणी होती. आणि आता सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात नवनवीन अपडेट समोर येत आहेत आणि कालही एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. काल बावीस जुलैला या प्रकरणाची सुनावणी झाली, ज्यात अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणातील जो मुख्य आरोपी walmik karad आहे याने दाखल केलेला दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयाकडून काल फेटाळून लावण्यात आलाय आणि या खटल्याची जी पुढची सुनावणी आहे ती येत्या चार ऑगस्ट रोजी पार पडणार असून यावेळी अजून काही महत्त्वाच्या साक्षीदारांची साक्ष नोंदवली जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. तसेच कराडच्या संपत्ती जप्तीबाबत दाखल अर्जावर अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाहीये, तर न्यायालयानं त्यावरील निर्णय काल राखून ठेवलाय. मागील सुनावणी दरम्यान या दोन्ही मुद्द्यांवर म्हणजेच दोषमुक्तीचा अर्ज आणि संपत्ती जप्तीचा अर्ज यावर सविस्तर युक्तिवाद करण्यात आला होता. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट ujwal nikam यांनी आरोपीच्या बाजूने मांडण्यात आलेल्या युक्तिवादांचा ठामपणे विरोध सुद्धा केला होता. त्यांनी न्यायालयात ठोस पुरावे आणि कायदेशीर मुद्दे मांडत दोषमुक्तीच्या मागणीला जोरदार विरोध केला होता आणि त्यानंतर न्यायालयानं दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकून घेतले आणि त्यांनी त्यांचा निर्णय हा राखून ठेवला होता. आणि काल अखेर झालेल्या सुनावणीत न्यायालयानं वाल्मिक कराडच्या या दोषमुक्तीच्या अर्जाला नकार देत तो पूर्णतः फेटाळलाय.
मात्र संपत्ती जप्तीच्या मुद्द्यावर निर्णय घेणं अद्यापही बाकी असून तो लवकरच दिला जाणार असल्याचं सुद्धा समोर आलंय. सरकारी पक्षाकडून ॲडव्होकेट निकम यांचे आक्रमक आणि तर्कशुद्ध युक्तिवाद या खटल्यातील निर्णायक भूमिका बजावत आहेत. काल ॲडव्होकेट निकम यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं, या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे आणि इतर सह आरोपींनी सुद्धा दोषमुक्ततेसाठी अर्ज सादर केला होता आणि आम्हाला या खटल्यातून वगळण्यात यावं अशी त्यांनी मागणी केली होती. या अर्जावर सुद्धा सरकारी पक्षानं जोरदार आक्षेप नोंदवलाय आणि त्याबरोबरच वाल्मिक कराडनं जामिनावर मुक्तता मिळावी असा स्वतंत्र अर्ज सुद्धा सादर केला होता आणि या अर्जावर सुद्धा ॲडव्होकेट निकम यांनी सरकारतर्फे आक्षेप नोंदवत आपली बाजू ठामपणे मांडली आहे. कालच्या सुनावणीत सरकारी पक्षानं आणखीन एक महत्त्वाचा अर्ज सुद्धा दाखल केलाय. त्यात आरोपी walmik karad आणि त्याच्या सह आरोपींविरोधात वेगवेगळ्या गंभीर कलमांतर्गत बारा ते तेरा आरोप निश्चित करण्यात आलेत असा ड्राफ्ट चार्ज तयार करून न्यायालयात सादर करण्यात आला. आता या अर्जावरची जी सुनावणी आहे ती पुढे घेतली जाणार आहे. दोषमुक्ततेचे जे अर्ज आरोपींनी सादर केले आहेत ते प्रचंड उशिरा दाखल केले आहेत. आरोपपत्र सादर झाल्यानंतर दोन महिन्यांच्या आत असा अर्ज दाखल करणं गरजेचं असतं, मात्र त्यांनी तो नियम पाळलेला नाहीये. त्यामुळे आम्ही न्यायालयाकडे या अर्जांना अमान्य करण्याची मागणी केली आहे असं सुद्धा ॲडव्होकेट ujwal nikam यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट सांगितलंय. आता वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जांवर उच्च न्यायालयात दाद मागणार असं वाल्मिक कराडचं वकिलांचं म्हणणं आहे. विकास खाडे काय म्हणाले ते आपण पुढे पाहूयात. वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान न्यायालयानं अर्ज फेटाळला आहे. या संदर्भात आम्ही उच्च न्यायालयात दाद मागणार आहोत. वाल्मिक कराडचा जामीन अर्ज सुद्धा न्यायालयात सादर करण्यात आलाय. सर्व आरोपींच्या वकिलांकडून दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. संपत्ती जप्तीबाबत दोन्ही पक्षाचा युक्तिवाद झाला. आम्ही जे बँक खाते गोठवण्यात आले आहे त्यावरील निर्बंध हटवावे यासाठी सुद्धा बाजू मांडली आहे. याबाबत सुनावणी झाली आणि पुढील तारखेला याबाबत न्यायालय त्यांचा निर्णय देईल असं विकास खाडे यांनी सांगितलंय. आता या प्रकरणाची जी पुढची सुनावणी आहे ती चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार असून त्यावेळी न्यायालय ड्राफ्ट चार्ज आणि उर्वरित अर्जांवर निर्णय देण्याची शक्यता सध्या तरी वर्तवण्यात येते. एका अर्थी याही सुनावणीत वाल्मिकला दिलासा काही मिळालेलाच नाहीये. त्यामुळे आता संपूर्ण राज्याचं लक्ष पुढच्या सुनावणीकडे लागून राहिलं आहे आणि ॲडव्होकेट निकम यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे सरकारची बाजू अधिकाधिक मजबूत होत असल्याचं चित्र सुद्धा आता स्पष्ट होत आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.